नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अंड्यांची अशी एक मस्त recipe बनवणार आहोत जी एकदम टेस्टी आणि कुरकुरीत आहे. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अंडी उकडून सोलून घेतलेली आहेत आणि ही अंडी अशी मधून आता कट करून घ्यायची. तर अंड्याचे आपण दोन किंवा चार असे भाग करू शकतो किंवा आपल्याला अंड्यांचे पीसेस जसे छोटे मोठे हवे आहेत त्या आकारात आपण हे कट करून घेऊ शकतो. तर इथे आता आपण सर्व अंडी अशी कट करून घेऊयात. तर आपण आता इथे बघू शकतो सर्व अंडी अशी कट करून घेतलेली आहेत. तसेच यासाठी लागणारे दुसरे साहित्यही पाहूया. तर इथे घेतलेले आहे धना जिरा पूड, चिकन सिक्स्टी फाय मसाला, चिकन मसाला, थोडेसे मीठ व थोडेसे आलं लसूण पेस्ट. त्याचप्रमाणे इथे घेतलेले आहे एक वाटी मैदा, एक वाटी कॉर्नफ्लॉवर आणि थोडेसे पाणी. तर इकडे एका ताटामध्ये एक वाटी कॉर्नफ्लॉवर तसेच एक वाटी मैदा घेऊयात. तसेच आता यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची. तर हे आपण एक डझन अंड्यांसाठी प्रमाण वापरत आहोत. आता यामध्ये एक चमचा धने जिरे पूड तसेच एक ते दीड चमचा चिकन सिक्स्टी फाय मसाला, त्याचप्रमाणे पाऊण चमचा चिकन मसाला घालायचा. आता यामध्ये लाल तिखट घालायचं. तर इथे आपण दोन चमचे लाल तिखट वापरलेलं आहे. आपल्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे आपण वापरू शकतो. तसेच चवीपुरते मीठ घालायचं आणि हे सर्व एकत्र आधी मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपण हाताने मिक्स करून घेत आहोत, पण हवे असल्यास आपण इथे चमच्याचा वापर करू शकतो. तर आता इथे थोडे थोडे पाणी घालून हे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. अजिबात इथे गुठळ्या वगैरे ठेवायच्या नाहीत. आपल्याला जर हवं असेल तर आपण इथे खाण्याचा लाल कलर वापरू शकतो, याने याला कलर अजून छान येईल, किंवा नाही वापरले तरीही चालेल. आता बघू शकताय हे पीठ या पाण्यामध्ये चांगलं मिक्स केलेलं आहे, अजिबात गुठळ्या वगैरे राहिलेल्या नाहीत आणि कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे, खूप घट्ट किंवा अगदीच पातळ करायचं नाही. तर आता इथे दुसरीकडे एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर जवळजवळ पाच ते सहा मोठे चमचे तेल घातलेलं आहे. आता इथे कट करून घेतलेली अंडी घेतलेली आहे, त्याचसोबत ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत व तयार केलेले मिश्रण घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, हे कट केलेले जे अंड्याचे पीसेस आहेत म्हणजे अंड्यांचे हे तुकडे या मिश्रणामध्ये ठेवायचे. हवं तर आपण एक एक सुद्धा करू शकतो, पण असे बरेचसे तुकडे एकत्र ठेवले तर काम लवकर आटपतं. त्यानंतर ह्या अंड्यांचे तुकडे या मिश्रणामध्ये पूर्ण बुडवून घ्यायचे.
किंवा आपण इथे ताटाऐवजी म्हणजे मोठ्या प्लेटऐवजी खोलगट बाऊल वापरलं तरीही चालेल. आता या अंड्यांना मिश्रण चांगलं लागलेलं आहे. त्यानंतर ही अंडी या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायची, म्हणजे ब्रेड क्रम्स असं सर्व बाजूनी लागलं पाहिजे. ब्रेड क्रम्स आपण इथे नाही वापरलं तरीही चालेल, पण वापरलं तर ते अजून खूप छान लागतं. आता हे आपण तळून घेऊयात. तर तेल चांगलं तापल्यानंतर एकदम मंद आचेवर याला तळून घ्यायचं. आता सर्व आपण हे अंड्यांचे तुकडे असे यामध्ये घोळवून नंतर तळून घेऊयात. तर खूप छान लागतं. आणि हे पहा, या प्रकारे असं तळून घ्यायचं आणि खूप वेळ वगैरे लागत नाही, अगदी पटकन ही तळली जातात आणि छान टेस्टी कुरकुरीत होतात अगदी. जर आपल्याला इथे ब्रेड क्रम्स वापरायचे नसतील आणि तरीही आपल्याला हे एकदम कुरकुरीत हवं असेल तर थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण वाढवायचं. तर बघू शकताय किती छान एकदम सिक्स्टी फाय सारखं तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपण ही सर्व अंडी तळून घेऊयात यामध्ये. आणि हे पहा किती सुंदर दिसत आहे, एकदम म्हणजे कुरकुरीत क्रिस्पी असं दिसत आहे. बघू शकता एका प्लेटमध्ये काढलेलं आहे. तर आता यातलं एक खाऊन बघते, म्हणजे टेस्ट करून बघूया आणि तुम्हाला नक्कीच सांगते हे कसं झालेलं आहे. वाव, मस्तच एकदम कुरकुरीत क्रिस्पी झालेलं आहे, खूप छान टेस्टी. आणि आतून हे बघू शकताय खूपच सुंदर झालेलं आहे. मला वाटतं की एकदा तुम्ही घरी नक्की करून पहा, तुम्हाला हे खूपच आवडणार. या recipe ला अंडा ड्राय म्हणतात. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही recipe? जर recipe तुम्हाला आवडली असेल तर अर्थातच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.